हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर बघा, आजचा ब्लॉग आहे, तुम्हाला समजलंच असेल, तुम्हाला दाखवते. आज आहे शाळेचा पहिला दिवस आणि बघा आमची तयारी झालेली आहे. हे बघा मित्रांनो, टिफिनसाठी मी सुकी मटकी बनवली आहे. आता खूप दररोज सुक्या भाज्या बनवण्यासाठी लागणार आहेत. वेगवेगळ्या भाज्या द्याव्या लागतील डब्याला. कंपल्सरी चपाती भाजी आहे, मी पीठही मळून ठेवते. बघा अशी मुलं रेडी झालेले आहेत. आज पहिला दिवस आहे, ते शाळेचं नवीन ड्रेस वगैरे यायचा अजून, त्यासाठी रंगीत कपडे घातलेले आहेत. चला ब्लॉग कंटिन्यू करा. तुमचा शाळेचा दिवस पहिला कसा होता तेही कमेंट करून सांगा. चला ब्लॉग. तर बघा मी शाळेत पोचलेले आहे आणि मुलांना वगैरे सोडून आले आणि मग थोडंसं शाळेचं असं हे केलं आहे. हे आहे पनवेलमधील विके स्कूल. तर तुमची मुलं विके स्कूलमध्ये आहेत का? कोण पनवेलमधून व्हिडिओ पाहत असेल तर सांगा. तर कसं वाटलं ब्लॉग तेही कमेंट करून सांगा. तुमचे दिवस.